रामकृष्ण हरी माऊली. आपण पाहतो की गेल्या एकोणीस तारखेला एकोणीस तारखेला प्रस्थान माऊलींचं झालं आणि आज दुसरा मुक्काम म्हणजे सासवड या ठिकाणी मुक्काम आहे आणि वाटेमध्ये पुणेकर मोठ्या उत्साहामध्ये अन्नदान करताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण पाहतो की आज सासवडच्या दिवे घाट चढल्यानंतर जे काय बीडचे वीर डॉक्टर साहेब आहेत, माऊली नेत्रालयाचे डॉक्टर साहेब आहेत, हे मोठ्या उत्साहामध्ये अन्नदान सुद्धा करताना पाहायला मिळतात. जे काय आता पाहतो आपण शाबू खिचडीच्या प्रमाणामध्ये वाटप केलं जात आहे. आपण पाहतो की आपण डॉक्टर साहेब आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नेमकं काय सांगाल डॉक्टर साहेब, तुम्ही अन्नदान काय सांगाल, कशा प्रकारचं नियोजन आहे?
नाही, सु सुखा लागे करीसी तळमळ, तरी तो पंढरीसी जाय एक वेळ, तो अवघाची सुखरूप होसी आणि जन्मोजन्मीचे दुःख विसरसी. या वारीमध्ये जर आपण आलं, नुसतं वारी जरी बघितली तरी आपलं जन्मजन्मीचं दुःख माणूस विसरतो आणि सुखाची अनुभूती येते. सुरुवातीला आम्ही दिंडीमध्ये जाताना हे आमचे सासरे आहेत आणि माझी आई आहे, म्हणजे पिढ्या पिढ्यानपिढ्या दिंडी करते, त्यांच्याबरोबर आम्ही जायचो होतो आणि हे अन्नदान बघायचो. त्यामुळेच आम्हाला कुतूहल वाटायचं की आपण हे अन्नदान करू शकतो का. मग सुरुवातीला आम्ही दोन पासून सुरुवात केली आणि नंतर हे व्यापक प्रमाणात वाढत गेलं आणि नंतर माऊलीचं विश्वविराट रूप बघायला भेटत होतं. हे संघ दिंडीचं नियोजन हे आमचे सास सासरे हे नियोजन करतात सगळे.
नेमकी संकल्पना का तुम्हाला कशी सुचली, काय सांगाल?
नाही, ज्यावेळेस मी लहानपणी जायचो, सुदामाबाच्या दिंडीमध्ये जायचो, मग आमच्या आई आणि वडील चालायचे, मी लहान असताना चालायचो आणि लाईनमध्ये प्रसाद घेत राहायचो. मग प्रसाद घेत असताना प्रसाद घेताना खूप अनुभूती येत चालायचा, पण मनात संकल्पना यायची की एवढ्या विराट रूपाला आपण देऊ शकतो का. आणि हा जो संकल्प माऊलीने सिद्धीच नेला. सुरुवातीला आम्ही दोन पोत्यापासून खिचडी वाटपला सुरुवात केली, नंतर वाढत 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 हे विश्व विराट रूप झालं. आज हे माऊलीचं विश्व विराट रूप आहे आणि आपण त्याचा अंग आहेत. हे माऊलीच देणारे माऊली, खाणारे माऊली आणि ऐकणारे माझा आमचा मी, माझी बायको, आई, वडील, आमचे सासरे, आमचा मित्रपरिवार आणि सगळे माऊलीच आम्हाला म्हणजे माऊलीच मदत करतात आणि माऊलीच अन्नदान करतात, माऊलीच माऊलीला अन्नदान करतात. त्यामुळे आमचा काही त्याच्यामध्ये सहभाग नाही किंवा रोल नाही, फक्त आम्ही एक माध्यम आहोत.
नेमकं काय सांगाल, तुमचे जावा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदान करतायत, काय वाटतं काय?
हे जे काही माऊली खिचडी वाटप आहे हे आमचं या वारीमध्ये दोन ठिकाणी वाटप असतं. माऊलीचं प्रस्थान झाल्याच्या दुसऱ्या दिवशी चरोली फाटा श्यामा इस्टेटच्या समोर सकाळ सकाळी खिचडी वाटपचा कार्यक्रम केला जातो. तिथं जवळजवळ पंचवीस ते तीस क्विंटल तांदूळची खिचडी दिवसभर वाटल्या जाते. आणि दुसरा स्टॉल आम्ही इथं सासवडमध्ये लावतो, तात्या झेंडे यांच्या पंचवटी गार्डन समोर. तर तिथं आम्ही सुरुवातीला एक क्विंटल दोन क्विंटल खिचडीचं वाटप करायचो. आज आम्हाला दहा ते पंधरा क्विंटल वाटप केलं तरी आम्हाला ते तेवढं साहित्य संपवावं लागतं. आणि याचा एवढा आनंद की हे जे माझे जावई आहेत माऊली नेत्रालय बीड आणि त्यांचे सर्व इष्ट मित्र कंपनी सर्व परिवार या त्यांच्या सहकार्यामुळं आणि या माऊलीच्या आशीर्वादामुळं हा सर्व कार्यक्रम आणि सर्वांच्या एकतेमुळं पार पडतो. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. जन्मोजन्मी होईन मी दास, मला काही एवढं ज्ञान नाही त्याचं, याचसाठी देवा घेईन मी जन्म, तुझी चरणसेवा साधावया पांडुरंगा.
नेमकं महाराज काय सांगाल, साधारणतः या वारीमध्ये सहभागी होतात वारकरी मंडळी, साधारणतः किती लोक अन्नदान सेवन करतात या ठिकाणी?
इथे जवळजवळ पाच ते सहा लाख लोक अन्नदान करतात. मी एकच सांगेल, हे आमचे परममित्र, सख्खे शेजारी आणि कॉलनीचं आदर्श नेतृत्व डॉक्टर राजेंद्र बाजीराव वीर यांनी एकच पाहिलं, करावा विठ्ठल पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल पहावा विठ्ठल, आठवावा विठ्ठल जीव भावे. म्हणजे वारीमध्ये तर डॉक्टर साहेब प्रसादाची व्यवस्था करतात, पण वर्षभर त्यांच्या हॉस्पिटलला प्रत्येक पेशंटमध्ये विठ्ठल पाहण्याचा प्रयत्न हा माणूस करतो, म्हणून यशस्वी लक्षात ठेवा, एवढंच सांगतो. रामकृष्ण हरी.
नक्कीच आपण पाहिलं की या ठिकाणी जे काही डॉक्टर वीर साहेब आहेत माऊली नेत्रालयाचे, त्यांच्या ठिकाणी बीडला हॉस्पिटल आहे, त्या बीडला हॉस्पिटलमध्ये प्रत्येका पेशंटच्या मागे विठ्ठल पाहावा आणि त्या ठिकाणी आपण पाहतो की त्यांच्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा चोवीस तास अन्नदान आहे. कारण की ज्या ठिकाणी पेशंट आल्याच्या नंतर रुग्ण येतात, रुग्णांना सुद्धा त्या ठिकाणी अन्नदान चोवीस तास केलं जात आहे. आपण पाहतो की यां सुरुवातीला त्यांची संकल्पना जी होती ती सुरुवातीला दोन पोत्यापासून संकल्पना सुरू केली होती त्यांनी, कारण की आई आईसोबत त्यांनी ही पंढरीची वारी पूर्ण केली आणि त्यातूनच त्यांनी लाईनला लागून प्रसाद जो घेतला त्या प्रसादाच्या माध्यमातून त्यांनी सुद्धा हा जे काय अन्नदान करण्याचं ते ठरवलं आहे. Mauli News Media साठी अभिजित पवार, सासवड.